वंचित विद्यार्थ्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एम I एमचे शहर जिल्हाप्रमुख फारूक शाब्दी यांनी एज्युकेशन अँड वेलफेअर ट्रस्टची स्थापना केली आहे.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यासाठी एम I एमचे सोलापूर प्रमुख फारूक शाब्दी यांच्या नेतृत्वाखाली एज्युकेशन अँड वेलफेअर ट्रस्टची स्थापना करण्यात आली आहे. शनिवारी सायंकाळी किडवाई चौक येथील के एम सी गार्डन या ठिकाणी उद्घाटन समारंभ पार पडला. फारूक शाब्दी यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी हा ट्रस्ट सोलापूर शहरात आणि जिल्ह्यात कार्यरत राहणार आहे. सर्वच समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. शैक्षणिक आयुष्य जगताना आर्थिक, सामाजिक समस्या सोडवण्यासाठी फारूक शाब्दी एज्युकेशन अँड वेलफेअर ट्रस्ट काम करणार असल्याची माहिती फारूक शाब्दी यांनी दिली.
ये आज जो है, आज इनॉग्रेशन डे था हाजी फारूक शाब्दी एजुकेशनल ट्रस्ट का. तो ये ट्रस्ट का उद्देश्य यही है कि आ, जो पढ़ाई से वंचित रह जाते किसी भी वजह से, फाइनेंशियल उसकी वजह से, एडमिशन नहीं मिलने की वजह से, तो वैसे बच्चों को, वैसे स्टूडेंट्स को हेल्प करने के लिए हम लोग आगे आए हैं. तो इसके अंदर माशाल्लाह हमारी जो यंगस्टर्स टीम है, मुजम्मिल वड्डो, मुसद्दिक शेख, तंगसाल और ऐसे काफ़ी कॉलेज के स्टूडेंट्स हैं जिन्होंने ये ज़िम्मा उठाया है और हमारा मेन मकसद स्टूडेंट्स को हेल्प करने का ही रहेगा. इसके लिए हम लोग ने चालू.
उद्घाटनाप्रसंगी सोलापुरातील शिक्षण संस्थांचे संस्थापक अध्यक्ष, प्राध्यापक आणि शिक्षकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तर यावेळी इसाक मुजावर, निजामुद्दीन शेख, नूर अहमद बशीर कारंजे, ट्रस्टचे अध्यक्ष मुजम्मिल वड्डो, कार्याध्यक्ष मुसद्दिक शेख, सेक्रेटरी उसामा टंगसल, उमर बेगमपुरे, तसंच माजी नगरसेवक गाजी जहागीरदार, माजी नगरसेविका वाहिदा भंडाले, माजी नगरसेवक अजहर हुंडेकरी, राजा बागवान, अशफाक बागवान, साहिल रामपुरे, इलियास शेख, मोहसिन मैंदर्गीकर यांच्यासह ट्रस्टचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.